मेथीच्या भाजीत भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, जी हाडं मजबूत करण्यास उपयोगी असते. पण मेथीची भाजी कडू लागते म्हणून बरेच मंडळी मेथी भाजी खाण्याचा कंटाळा करतात. तर या पद्धतीने बटाटा मिक्स मेथी भाजी बनवून बघा, जरासुद्धा मेथी कडू लागणार नाही. जी मंडळी मेथी खाण्याचा कंटाळा करतात ते सुद्धा अगदी आवडीने खातील. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार कॅल्शियमने भरपूर जरासुद्धा कडू न लागणारी सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारी आलू मेथी किंवा बटाटा मिक्स मेथीची सुकी भाजी. आलू मेथी बनवण्यासाठी इथे मी 3 मीडियम साईज बटाट्याची साल काढून बटाटे मीडियम साईजच्या तुकड्यात कट करून स्वच्छ धुवून बटाटा काळा पडायला नको म्हणून पाण्यात ठेवला आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने बटाट्याचे मीडियम साईजचे पीस करून स्वच्छ धुवून पाण्यात ठेवा, म्हणजे बटाटा काळा पडणार नाही. तर इथे मी ताजी हिरवीगार 1 जुडी मेथीची भाजी घेतली आहे. मेथीची भाजी निवडताना त्याच्या कवळ्या काड्यासुद्धा घेतल्या आहेत. मेथीच्या कवळ्या काड्यांमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं. मेथी निवडल्यानंतर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. आलू मेथी बनवण्यासाठी भाजी बारीक चिरून घेतली. तुम्ही सुद्धा या पद्धतीने मेथीची भाजी बारीक चिरून घ्या. तर आलू मेथी मी कढईत बनवणार आहे, तुम्ही पॅनमध्ये सुद्धा बनवू शकता. मीडियम फ्लेमवर कढईत 3 चमचे तेल घेऊया. तेल गरम झाल्यावर त्यात अर्धा टीस्पून जिरं घालूया. जिरं फुटल्यानंतर त्यात 5 ते 6 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा ठेचून घालायचा. 3 ते 4 हिरव्या मिरच्या लांब चिरून घालायच्या. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार किंवा आवडीनुसार कमी अधिक घालू शकता. मीडियम फ्लेमवर तेलात आलं, लसूण, हिरवी मिरची आपण परतून घेऊया. आलं लसणाचा कच्चापणा जाईस्तोवर आपण फोडणी परतून घेऊया. तर इथे मी 1 मिनिटापर्यंत आलं, लसूण आणि हिरवी मिरची व्यवस्थित परतून घेतली. त्यात आता 2 मीडियम साईज किंवा 1 मोठा कांदा बारीक चिरून घालायचा. कांदा फोडणीसोबत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मीडियम फ्लेमवर कांदा आपण 2 मिनिटापर्यंत परतून घेऊया. कांद्याचा कच्चापणा जाईस्तोवर आपण कांदा परतून घेणार आहोत. तर इथे मी 2 मिनिटापर्यंत कांद्याचा कच्चापणा जाईस्तोवर परतून घेतला. कांदा व्यवस्थित शिजून तयार झालाय. त्यात आता 1/4 टीस्पून हळद घालूया आणि 1/4 टीस्पून लाल तिखट घालूया. चवीनुसार मीठ ॲड केल्यानंतर मीडियम फ्लेमवर काही सेकंदापर्यंत हळद आणि लाल तिखट कांद्यासोबत आपण परतून घेऊया. इथे मी अर्ध्या मिनिटापर्यंत हळद आणि लाल तिखट कांद्यासोबत व्यवस्थित परतून घेतलं. बटाट्यातलं पाणी काढून घेतलं. मसाल्यात आता बटाटे ॲड करायचे. बटाटे मसाल्यासोबत व्यवस्थित एकजीव करून घेऊया. मीडियम फ्लेमवर 2 मिनिटापर्यंत बटाटे आपण मसाल्यासोबत व्यवस्थित परतून घेऊया. बटाटे शिजायला वेळ लागतो म्हणून सर्वात आधी बटाटे ॲड करायचे. मसाल्यासोबत बटाटे छान परतून घेऊया.
तर इथे मी 2 मिनिटांपर्यंत मसाल्यासोबत बटाटे व्यवस्थित परतून घेतले. आता गॅसची फ्लेम स्लो करून झाकण लावून 4 ते 5 मिनिटांपर्यंत बटाटे आपण शिजवून घेऊया. 5 मिनिटं होत आली, छान वाफ तयार झाली. झाकण उघडूया. चमच्याने बटाटे खालीवर करून घेऊया. बटाटे व्यवस्थित मिक्स करून झाले. बटाटे आपल्याला पूर्ण शिजवायचे नाही, 50%पर्यंतच बटाटे आपण शिजवणार आहोत. त्यात आता घालूया निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरलेली मेथीची भाजी. मेथीची भाजी बटाट्यासोबत चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मेथीची भाजी बटाट्यासोबत 2 मिनिटांपर्यंत व्यवस्थित एकजीव करून घेऊया. गरम वाफ लागल्याने मेथीची क्वांटिटी कमी कमी होत जाते. जोवर मेथीची भाजी कढईच्या तळाला लागत नाही तोपर्यंत बटाट्यासोबत मेथीची भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही सुद्धा मेथी बटाटा बनवताना जोवर मेथीची भाजी तळाला लागत नाही तोवर व्यवस्थित मिक्स करून घ्या. तुम्ही बघू शकता इथे मी 2 मिनिटांपर्यंत भाजी व्यवस्थित बटाट्यासोबत मिक्स करून घेतली. मेथीची भाजी बटाट्यासोबत चांगल्या प्रकारे मिक्स होऊन तळाला लागली. आता पाण्याचा एक थेंब न वापरता झाकण लावून स्लो फ्लेमवर 7 ते 8 मिनिटांपर्यंत मेथी बटाटा भाजी आपण शिजवून घेऊया. तर इथे मी 8 मिनिटांपर्यंत मेथी बटाटा व्यवस्थित शिजवून घेतली. मेथी बटाटा भाजी शिजत असताना भाजी चटकायला नको म्हणून मी 2 वेळा झाकण उघडून भाजी मिक्स करून घेतली. तुम्ही बघू शकता पाण्याचा थेंब न वापरता फक्त वाफेवर 8 मिनिटात भाजी शिजून तयार झाली आहे. आता बघूया बटाटा शिजला की नाही ते. तुम्ही बघू शकता बटाटा व्यवस्थित शिजला आहे. आता गॅस बंद करायचा. पौष्टिक कॅल्शियमने भरपूर जरासुद्धा कडू न लागणारी चवदार मेथी बटाट्याची सुकी भाजी तुम्ही सकाळच्या टिफिनसाठी किंवा दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणासाठी बनवू शकता. मेथी भाजी कडू लागते म्हणून बरेच मंडळी मेथी खाण्याचा कंटाळा करतात, पण ते सुद्धा या पद्धतीने बनवलेली मेथी बटाटा भाजी अगदी आवडीने खातील. आजची मेथी बटाटा सुकी भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून कळवा. वंदनाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.